तर गाईज ना आता लॉलीपॉपचं सामान आणायला चाललोय. आज बाबूंना खायचं झालंय मन लॉलीपॉप. आज परत त्यांना बुर्जी खायची मन झालेली म्हणून परत दुपारी बुर्जी केलेली. तर आता लॉलीपॉपचं सामान आणायला आलोय, दही आणि मसाला. तर घरी जाऊन lollipop sixty five बनवायचं आहे.
सिक्स्टी फाय chicken मी तुम्हाला मीठ टाकायचा, मसाला टाकायचा, मैदा टाकायचा, परत चणा डाळ मसा पीठ कसला तरी टाकायचा आणि ना चिकन सिक्स्टी फायच्या पुढे टाकायच्या पाच सहा, त्याच्या मिक्स करायचा.
पाच सहा म्हणजे डायरेक्ट पोट खराब.
आणि नंतर परत काय माहिती का काय बोलते ते काय
पाच सहामध्ये पोट खराब डायरेक्ट.
मग किती आता दोन किलो असेल तर पाच मग तर.
दोन पोळ्या बस होतात, कारण आपण बाकीचे मसाले टाकतो ना सगळे.
आणि किरण दुकान आमच्या घराच्या मागे झालं, तुम्हाला दाखवतो मी. आणि आणि आज आज आणि उद्या ना मध्ये काय होईल माहिती का, आमचा रूमचा ना तो पेमेंट पोहोचून जाईल त्यांना बँकेतनं लोन.
सिक्रेट
मग आपल्याला मग चार पाच दिवसानंतर मग ना ते लोक खाली करेल रूम. दहा पाच दहा दिवस पकडे ते खाली केलं म्हणजे या एक तारखेपर्यंत रूम खाली झालं ना तुम्हाला रूम दाखवेल मी. आम्ही पहिले होम टूर करूया, पहिले साधावाला होम टूर करूया इसके नॉर्मल एकदम असा त्यांनी वापरला तसा, आणि नंतर मग एकदम त्याला बनवल्यावर ना होम टूर येईल आफ्टर बिफोर.
आफ्टर बिफोर.
आणि एक एक वस्तू घेताना सर्व तुम्हाला ब्लॉग बघायला भेटत जाईल, कसं कुठं स्वस्तामध्ये घेतो सर्व काय बघायला विसरू नका. आणि सकाळी पण आम्ही घरीच होतो मगाशी आणि शूट करून आलो एक आत्ता आम्ही, तर ते रील तर आलीच.
कॅफेमध्ये आम्ही व्लॉग नाही केला ॲक्च्युली.
बघा या भावाचा आपल्याला कॉल येतोच कधी पण. आता बघा काय बोलेल. हॅलो, अरे जस्ट घर के आ रहा हूँ ना भाई. बोला भाई का कॉल कैसे नहीं आया भाई, किधर है?
आपका गंधार ब्रिज है.
हाँ मैं ये जिम में आ रहा हूँ, चला आया दस मिनट में. काय मारणार रे तू? काय
भाईसाहेब
काय काय सर काय सर
बायसेप कशी काय बॅक आहे ना?
काय काल मारले ना?
काल कशी बॅक मारली? पर- परवा दिवशी लेग मारली, नंतर चेस्ट, नंतर बॅक ना.
हा, पहिले चेक मारलं काय.
ठीक आहे चल आलो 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 ना मी एकटाच आहे, लगेच तिघा आपण वर्कआउट करतो. मी पण ट्रायसेप बायसेप मारतो. हा चल. तर हा आपला भाऊ आहे समीर भाऊ. कधी पण काहीच बोला, जिमला येताना पहिला कॉल भाऊचा असतोच मला आणि बंटीचा असतो, दोन कॉल असतात. तर भावा कुठे काय काय असं जोडीने वर्कआउट केलं ना माझ्या सर्वजण साईडला हटून ना आम्हाला जागा देतात मारायला. एक एक असलो ना मग आपल्याला एकटे समजतात. बघ नवीन दुकान झालं की
गीतांजली, हा हा गीतांजली गीतांजली.
त्याचाच भाऊ आहे, त्याचा भाऊ आहे,
मी जाऊ ना,
जा पटकन, त्याचा भावाचं दुकान आहे. चल मी पण येतो ते मध्ये
जा ना तुम्हीच त्यापेक्षा, मी कशाला उद्या, मी जरा बोलते त्यापेक्षा पब्लिकशी. ठीक आहे. तर आज मी कुठे जाणार आहे माहिती आहे का? आज जाणार आहे मी माझ्या फ्रेंड्सच्या बड्डेला.
दिल्लीला काय घेऊ? चिकन सिक्स्टी फाय दही दही आहे, डबा आहे, दही आहे, डबा आहे, डबा आहे घरी नवीन.
म्हणजे हा दोन दोनच मसाले घ्या, मग दोन मसाले घे बस.
वीस रुपये तिथे आलोय.
मग
आई शपथ कॉल पडले ना, ते चार्जिंग लावून ठेव.
तर मैत्रिणीच्या बड्डेला जायचं आहे आणि खूप म्हणजे मला वाटतं आम्ही लास्ट टाइम भेटलो माझ्या बड्डेला नोव्हेंबर मंथमध्ये, आणि त्याच्यानंतर हां दा आमच्या दादांच्या हळदीला लग्नाला वगैरे आलेल्या.
तर तेव्हा लास्ट भेटलो आम्ही, त्याच्यानंतर भेटलोच नाही. आणि तर चला मग आता त्यांच्याकडे जायचं आहे घरी आम्हाला केक कट करायला आणि मग केक कट करून येणार. स्वरूचा मगाशी गिफ्ट बघितले तुम्ही, अर्धेच गिफ्ट त्यांनी दाखवले ना, बोली पूर्ण ब्लॉग काढा, पण आमचा मोबाईल झाले दोन्ही स्विच ऑफ झालेले, आम्ही बाहेर जाऊन आलो म्हणून. तर दोन्ही फोन स्विच ऑफ क स्विच ऑन करून चार्जिंग करून आम्ही रात्री दाखवणार स्वरूचे गिफ्ट जे पण आम्ही फर्स्ट क्रायवरनं मागवलेत. अजून पूर्ण आले नाही आहेत आणि सगळे येतील तेव्हा तुम्हाला दाखवूच आम्ही स्वरूला आम्ही काय काय मागवलं आहे. या महिन्यामध्ये भरपूर गिफ्ट्स आहेत. मागच्या महिन्यामध्ये चार हजाराचंच कुपन होतं, या महिन्यामध्ये बाबूला आठ हजाराचं कुपन आलं आहे. सो आठ हजारमध्ये त्याला कपडे वगैरे जास्त मागू शकतो आपण, असं गाड्या वगैरे वगैरे जास्त मागवणार नाही मी आता त्याला. असं त्याचं ना ब्रेन डेव्हलप होण्यासाठीच काय काय वस्तू मागवणार आहे. आता सध्या तरी त्याला एवढं समजत नाही, पण तरी शिकवायचा प्रयत्न करू ए बी सी डी वगैरे. तर ए बी सी डीचं ते मिशोचे पार्सल पण आले भरपूर आहेत, म्हणजे दहा पंधरा टॉप्स आहेत. आता जो घातला ना तो पण मिशोचा टॉप आहे. तर याचे लवकरच व्हिडिओ येणार एक black top, black top collection, red top collection, परत असे छोटे छोटे टॉप्स जे कॉलेज वेअर्स असतात, जे कॉलेज गर्ल्ससाठी असे मी यावेळेस मागवलेत. नेहमी नेहमी ड्रेस असं म्हणजे व्हरायटी बघायला भेटणार तुम्हाला माझ्या रील्समध्ये. आता ट्रॅक सूट वगैरे पण येणार लवकरच. मी ट्रॅक सूटवरनं ओळखा की मी काय जॉईन करणार आहे.
आता जिमचे कपडे जिमचे कपडे जिममध्ये जाऊन घालणार होतो.
गाडीतच.
आता इसकी घरी आली तर बोलायचं घरी जाऊन घाल पटकन. दादा आहे घरी. सिक्स्टी फाय टाकलेला आहे पहिले मसाला म्हणजे, आणि लॉलीपॉप धुवून घेतले आणि टाकणार आहे.
आधी मी धुवून घेतलेत ना, ना मागच्याच कमेंट आली होती.
खरं तू दोन पुढे टाकणार आहे का तीन पुढे?
दोनच.
आणि दही ना मला खायला.
तर आता मी पोचले फायनली बर्थडेला आणि बाईकवर शूट नाही केला आम्ही.
एक नवीन Thank you guys.
Happy birthday, happy birthday,
Thank you.
मग आता जेवायला
happy birthday.
का तुला त्रास आहे?
पिठलं भाकरी खाशील ना?
केलंय.
हा तिच्या पाक्या पो ए जे पये पो. हा तर आता प्रतीक्षाला गिफ्ट दिलंय प्रीती.
ह्या जन्मात पुढच्या बर्थडे नको ना यार, असं असं डायरेक्ट तोंडात कशी प्रतीक्षा बोलू शकते यार. हे बघ, बोलते प्रतीक्षा.
हे बघ, हा सूट आहे ना, हा पॅन्ट आणि असं लॉंग
हा, मग चेक कर ना यार.
बोट लावून काढ ना असं पूर्ण.
पण मग खोल ना माझ्या समोर, मला कसं माहिती काय.
तेच करता येईल. हे बघ, ती काढते.
ए मी असं म्हणजे नॉर्मल तू तुझं टाकायचं असेल तेव्हा काढ, असं असं फनी मध्ये आणि आडवा व्हिडिओ
माझी एकमेव सखी कलेशी औरत. ओ, काय हे?
ओव्हर ऍक्टिंग
किती भारी केलंय.
किती
कसं बनवलं हे?
सत्य, ओव्हर ऍक्टिंग कसं बनवलं?
नाही खरंच.
आता प्रीती एंड बघायचं मला. प्रीती काय
हे कसं कधी बनवलं? हे कसं केलं? आता नाही.
कसं हाताने चिटकवलं गम लावून.
अगं ते लिहिलेलं आहे, खोटं एस केलंय मी.
अच्छा, हो. हे बघ किती क्यूट आहे हा.
बघू जरा इकडे
त्याचं पण गिफ्ट बघायचं.
मरीनचं.
हो,
स्लॅम बुक
ते वाचा नंतर.
पूर्ण सपासप पलटतील ना.
हो, आणि ते नंतर वाच.
हे लिहिलंयस का तू आधीच प्रिंटेड आहे?
नाही, प्रिंटेड आहे ना, मग तसंच घेतलंय मी.
हे कोमल जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा काढलेला.
आणि हे दिवाळीला हे असं चिपकलं यार
हो.
आणि
आता.
काय?
कॉलेजचे. चला, हॅपी birthday
Happy birthday to you.
तर गाईच घरी आलो आणि मस्तपैकी बड्डे सेलिब्रेट केला, तुम्ही बघितलं असेल. आणि हे पण जिमवरनं आले, तर आता ठेवलं आम्ही गॅस तापायला आणि आम्ही ना फ्रीजमध्ये ठेवून गेलतो, तर आता परत मिक्स केलं यांनी एकदा ना हे राहिले याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पीठ टाकायचं, तर आम्ही मक्याचं पीठ घेऊन आलो आणि टाकलं, परत ते मिक्स केलं तर आम्ही फ्राय करणार.
इसका जिमच्या बाहेर
घरी कोणीच नाही आलं ॲक्च्युली, अकरा वाजलेत. तर बोलली गरम गरम करायलाच मजा असते याची.
हो ना, आणि
मग आम्ही फ्रीजमध्ये ठेवून गेलेलो. आणि स्वराज बघा, स्वराज झोपला आहे, झोपला बिचारा, स्वराज झोपलाय म्हणून आम्ही एकदम हळूहळू बोलतोय. आणि ना त्याचा टायमिंग आता बघा किती वाजले, साडे अकरा. तर आज पहिल्यांदा तो अकरा साडे अकराला जेव्हा झोपतो ना, दिवसभर खूप कमी झोपला. आज दुपारचा एक तास झोपला फक्त. त्याला असंच करायचं आम्हाला, दुपारी काय करायचं, तीनला झोपला आणि चारला उठवायचं जबरदस्ती आणि पाचला खाली न्यायचं.
आता होय, त्याचा टाइम सगळं
आपल्या आमच्या ते इथे या बिल्डिंगमध्ये खाली काहीच नाही ना खेळायला जागा, म्हणून खाली नेत नाही मी त्याला, कारण ना सापांची खूप भीती वाटते
बरं ना. मी मग मी खरं बोललो ना, बाबूसाठी म्हणजे ना चांगलंच आहे फ्युचरसाठी. आम्ही इथनं घर सोडून दुसऱ्याकडे, कारण सोसायटीमध्ये बघा ना अख्ख्या गाड्याच गाड्याच लागतात तिकडे, तर बाबू खेळूच नाही शकत. आणि दुसऱ्या सोसायटीमध्ये कसं खेळायसाठी भारी आहे एकदम, त्याच्यासाठी बाबूसाठी म्हणजे चांगलं आहे.
आणि खेळायला तरी भीतीच वाटते. आज खूप खेळला तो बिल्डिंगमध्ये, बघितलं ना तुम्ही.
आणि आपल्या बिल्डिंगत छोटे पोरं खूप कमी आहे. त्या बिल्डिंगीत बघेल ना ओढे ना ओढे खूप मजा आहे. आणि एसकेच्या घरापासून ना लय जवळ आहे. तुम्हाला नसेल माहिती, पण तुम्हाला आता सांगतो मी.
तर आज मी लॉलीपॉपमध्ये ना कढीपत्ता वगैरे टाकणार आहे.
कोमलच्या कोमलच्या घरापासून ना एकदम जवळ आहे. म्हणजे आम्ही असं घर बघितलं, टेन्शनच नाही. हा असा मसाला असा लावून टाकायचा.
काय नाही तेच करते बाबू, टाइम बहुत ग्रेट आहे ना.
बाबूला विचारा लॉलीपॉप नाही खायला भेटणार, उद्या पण नाही भेटणार.
त्याला परत फोडे आले यार, काही समजत नाही त्याला काय.
हा ते इन्फेक्शन थोडंफार असतं छोट्या पोरांचं, काही टेन्शन नाही घ्यायचं. लाईफ is beautiful ना.
उसे लॉलीपॉप खाने मिले तो और ब्युटीफुल ना तुम लोग के लिए.
येस पिल्लो, लुल्लू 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 लुल्लू.
आपल्या दोघांपुरतीच तळते, नंतर परत फ्रीजमध्ये ठेवते. गरम गरमच आवडतं मला द्यायला कोणाला तरी.
फ्रीजमध्ये कुठं होतं, बाहेरच राहून दे. फ्रीजमध्ये पाणी पाणी होईल.
नको ते बाहेर पाणी पाणी होईल ना,
आणि सकाळी एसकेने भुर्जी केली ना आज.
तशीच आहे, पण खाल्लीच नाही.
आज लॉलीपॉप ना बाहेरपेक्षा भारी झालं खरंच. काय चिपकलं, अंड्याने चिपकलं खूप जास्त. ही आयडिया माझी होती, माझी सँडी देशमुखची.
Thank you, love you Sandy Deshmukh.
हा सँडी बोलली आज पहिल्यांदा लाईफमध्ये सँडी बोलली काय?
ओ कोणाला सांगताना बोलते ना सँडी देशमुख, आणि मी आज थोडी बोलली आहे सँडी
आता बोलली ना पण
सँडी देशमुख नावाने बोलली ना तुम्हाला.
मला लई भीती वाटते. पकड जरा.
माझ्या हातावर ओढले सगळे.
हो तर टमाटर लावू थंड थंड.
तुम्हाला पसारा कमी दिसत असेल, कारण सोळाच्यात घरामध्ये खेळच नाही आमच्या, कारण की तो आजी बाबाकडे खेळ आमचा शूट होता ना त्याच्यामुळे. आणि इकडे बघा काय भारी केले ना, खरंच सांगतो मस्त, खाऊन पण सांगतो जरा. अरे बाबा गरम आहे.
एवढं गरम का खाल्लं? मला वाटतं एवढं बस होतं ओव्हनमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवतो.
हां, परवा कवा यूज करू शकतो. तुम्हाला पसारा कमी दिसत असेल, कारण सोळाच्यात घरामध्ये खेळच नाही आमच्या, कारण की तो आजी बाबाकडे खेळ आमचा शूट होता ना त्याच्यामुळे. आणि इकडे बघा काय भारी केले ना, खरंच सांगतो मस्त, खाऊन पण सांगतो जरा. अरे बाबा गरम आहे.
एवढं गरम का खाल्लं? मला वाटतं एवढं बस होतं ओव्हनमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवतो.
हां, परवा कवा यूज करू शकतो.
असं वाजवते.
डन.
हे शिजलेत का?
मग बरं शिजले सगळे, कडक कडक. चला आता खाऊया, टेस्ट बघू आणि मग नंतर चांगलं लवकर खाऊया, कारण उद्या काय माहिती
करून ठेवते. गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमा. डन.
हे शिजलेत का?
मग बरं शिजले सगळे, कडक कडक. चला आता खाऊया, टेस्ट बघू आणि मग नंतर चांगलं लवकर खाऊया, कारण उद्या काय माहिती
करून ठेवते. गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमा.